कन्हान पिपरी नगर परिषद प्रभाग क्रमांक 7 सदस्य पदाच्या एका रिक्त जागेसाठी उद्या दिनांक रविवारी 11 ऑगस्टला मतदान होणार आहे. या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून काँग्रेस पक्षाचे उमेदवार सौ राखी संदीप परते निवडणुकीत उभी असून भाजपा, शिवसेना, शिंदेगट महायुतीमध्ये फूट पडल्यानं भाजपा पक्षाचे उमेदवार नंदकिशोर शंकरजी श्रीरामे व शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिरालाल चंद्रभान नारनवरे निवडणुकीच्या मैदानात उभे आहे. कन्हान पिपरी ग्रामपंचायतचे रूपांतर नगरपरिषदमध्ये होऊन 10 वर्षे झाली, परंतु नागरिकांच्या समस्या सुटल्या नसून शहराचा सर्वांगीण विकास होताना दिसून येत नाही. फक्त निवडणुका आले की मोठमोठे राजकीय पक्षांचे नेते लोकांचा दारापर्यंत जाऊन गल्लोगल्ली प्रभागात बैठका घेऊन नागरिकांना खोटे आश्वासन देऊन मत मागतात. प्रत्येक नागरिक आपल्या शहराचा सर्वांगीण विकासाकरिता आपलं मत योग्य उमेदवाराला देऊन मताचा वापर करतो, परंतु उमेदवार निवडून आले की लोकांच्या मताचा अपमान करून त्यांच्या समस्यांचं समाधान करत नाही, असं चित्र कन्हान शहरात तयार झालंय. आजच्या परिस्थितीमध्ये शहरात भरपूर समस्या असून नगर परिषदमध्ये बसलेले सत्ताधारी पक्ष कुंभकर्णी झोपेत गेले असून त्यांचे लक्ष वेधण्याकरिता विरोधी पक्ष आणि जनप्रतिनिधी आंदोलनाची भूमिका घेताना दिसून येत आहे. कन्हान पिपरी नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या पोटनिवडणुकीमध्ये महाविकास आघाडीकडून उभे असलेले काँग्रेस पक्षाचे उमेदवार राखी संदीप परते यांचा प्रचार पदयात्रेत महाविकास आघाडीचे मोठमोठे नेते एकत्रित आले होते. या लहान निवडणुकीमध्ये मोठमोठे नेते एकत्र येऊन यात्रेत सहभागी होऊ शकतात, तर शहराचा सर्वांगीण विकासाकरिता आघाडीचे नेते एकत्रित येऊन नगर परिषद प्रशासन आणि सत्तेत बसलेले जनप्रतिनिधी विरोधात आंदोलनाची भूमिका का घेत नाही, असा प्रश्न निर्माण झालाय. अनेक दशकांपूर्वी औद्योगिक क्षेत्र म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कन्हान शहरातील नागरिक विकासाची आतुरतेने वाट पाहत आहे, पण स्थानिक प्रतिनिधींच्या भोंगळ कारभारामुळे शहराचा सर्वांगीण विकासाला गती मिळाली नाही. परिणामी शहरातील अनेक नागरिक समस्येमुळे त्रस्त आहे. जनप्रतिनिधी चुनावाचा कामात व्यस्त आहेत, मग जनतेने आपल्या समस्याबाबत कुणाला कळवावं असा देखील प्रश्न निर्माण होतोय. 6 महिन्यानंतर कन्हान पिपरी नगरपरिषदेची निवडणूक होणार असून ही निवडणूक कशाला घेतली? 10 वर्षात समस्यांचं समाधान झालं नाही, ते 6 महिन्यात पूर्ण होणार काय, अशा चर्चेला उधाण आलंय. उद्या रविवारी 11 ऑगस्टला सकाळी 7 ते 5 वाजेपर्यंत कन्हान पिपरी नगर परिषद प्रभाग क्रमांक 7 सदस्यपदाच्या एका रिक्त जागेसाठी मतदान होणार असून सोमवारला 12 ऑगस्टला मतमोजणी होणार असून महाविकास आघाडी पक्षाचे उमेदवार राखी संदीप परते, भाजपा पक्षाचे उमेदवार नंदकिशोर शंकर श्रीरामे, शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिरालाल चंद्रभान नारनवरे या तिघांमधून कोण निवडणूक जिंकणार याकडे सर्व नागरिकांचं लक्ष लागलंय. Garja Maharashtra 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra 24 news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.